नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विरमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबाचा पट्टा हा विदर्भावर दाखवण्यात येत असला तरी आता त्याचा प्रभाव कमी झाला आहे. महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असलेला तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे महाराष्ट्रात पोहोचलं असलं तरी देखील त्याचा आता प्रभाव कमी झाला आहे. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव आता कमी होऊन तो गुजरातवर सरकला आहे. त्यामुळे गुजरातवर पुन्हा एकदा जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. मात्र महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडलेला नाही. नाशिक, धुळे, नंदुरबार, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि अकोला, अमरावती, बुलढाणा या काही विभागात विरळ पावसाची शक्यता कायम आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. जे एफ एस मॉडेलनुसार पुढील सात दिवसाचा अंदाज आपण बघणार आहोत. आजही विदर्भ आणि मराठवाड्यात स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो दुपारी, असा अंदाज जे एफ एस मॉडेलने व्यक्त केला आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात देखील प्रभाव राहील. चार तारखेला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पाच तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. सहा तारखेला मराठवाडा, विदर्भ असं अतिशय तुरळक पावसाळी वातावरण राहील. पावसाचा प्रभाव कमी होतोय. स्थानिक वातावरणासाठी पोषक वातावरण असल्यामुळे आठ तारखेलाही पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात स्थानिक पावसाची शक्यता नऊ तारखेला आहे, परंतु या पावसाचा प्रभाव स्थानिक वातावरण पोषक झाल्यासच होईल, हे सर्वांनी लक्षात ठेवा. अन्यथा पावसाचं वातावरण तयार होणार नाही. ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे त्याच ठिकाणी स्थानिक अनुकूल वातावरण तयार होतं आणि त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा पाऊस पडतोय, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, कारण ही हवामान साक्षरता आहे. दुसरी बाब महत्त्वाची आहे की पाऊस कमी झाला म्हणजे पाऊस संपला नाही. संपूर्ण सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे दोन आठवडे पाऊस आहे. त्यामुळे ज्या विभागात पाऊस झाला नाही त्या विभागात पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. उलट आपली पिकं वाचलीत याचं समाधान त्या शेतकऱ्यांनी मानलं पाहिजे, कारण ज्या विभागात आत्ता या दोन तीन दिवसात पाऊस झाला आहे त्या ठिकाणी पिकं पूर्णतः पाण्यात डुबली आहेत, पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे, कारण हा नुकसानकारक पाऊस होता.
कमी वेळेत जास्त पाऊस असं लक्षण असलेला पाऊस गेल्या तीन दिवसात बऱ्याच विभागात पडलेला आहे. बऱ्याच विभागात शेतकरी पावसाला कंटाळले आहेत. या पुढील आठवड्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ, थोडं प्रमाण नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर आणि बीडच्या काही भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या शक्यता स्थानिक स्वरूपातली आहे. सध्या आपण बघतो उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि त्याचबरोबर बीड ते बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नाशिकपर्यंत आणि कोकण किनारपट्टीला हलक्या सरी असंच सध्या पावसाळी वातावरण शिल्लक आहे. दुपारनंतर महाराष्ट्राचे काही इतर जिल्ह्यातही थोडं म्हणजे पश्चिम महाराष्ट्र वगैरे आपण बघतो स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, परंतु कमी दाबाचा प्रभाव हा स्थानिक स्वरूपातला आहे. मोठं पावसाळी वातावरण या त्यामुळे तयार होणार नाही. अगदी चार तारखेलाही आपण नजर टाकली तर स्थानिक स्वरूपाचं वातावरण विदर्भ, मराठवाड्यात तयार होऊ शकतं, परंतु जो डिप्रेशनचा कमी दाबाचा प्रभाव आहे तो महाराष्ट्रावरचा संपला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नुकसानकारक पावसाची भीती बाळगण्याची गरज नाही. स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अधूनमधून तयार होईल, त्यामुळे महाराष्ट्रात फार मोठं पावसाळी वातावरण सध्या तयार होण्याची संकेत नाहीत. सहा तारखेला एक महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाच्या पावसाला अतिशय अनुकूल वातावरण आहे. सात तारखेला देखील स्थानिक स्वरूपाच्या पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. आठ तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण सर्वत्र राहील. एक कमी दाबाचं क्षेत्र हे विदर्भावर परिणाम करणार आहे आणि त्याचा प्रभाव जवळपास जळगावपासून तर संपूर्ण विदर्भात असणार आहे. केवळ वाशिम आणि हिंगोलीच्या काही भागात, नांदेडच्या, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागात त्याचा परिणाम आपल्याला स्पष्ट जाणवतोय. याच दरम्यान थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहू शकतं. आपण बघतो नऊ तार नऊ दहा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. कोकणामध्ये विशेष म्हणजे या आठवड्यामध्ये अधूनमधून सरी होण्यास अनुकूल वातावरण आहे. बारा तारखेला सर्वच मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचं पूर्णतः कडकडीत उघडीप आपल्याला बघायला मिळेल. केवळ विदर्भात पाऊस राहील. कोकण किनारपट्टी सहित सर्व भागातला पाऊस आपल्याला उघडलेला दिसणार आहे. त्यामुळे गणपतीच्या काळात स्थानिक स्वरूपाच्या वातावरणामुळे पाऊस पडेल, परंतु त्याचा प्रभाव हा मध्यम स्वरूपाचा असेल. हा नुकसानकारक पाऊस असणार नाही. शेतकऱ्यांनी आपल्या विभागात पाऊस पडेल असं गृहीत धरून काढणीस आलेल्या पिकांचं नियोजन करा.